हद्दीमध्ये कुसुंबा गावात एक करण पाटील म्हणून ह्या माणसाच्या घरावरती 4 तारीख रात्री अंदाजे 10:30 वाजता एक 6 लोकांनी हल्ला केला होता. मग त्यांच्या घरावरती दगडफेक केला आणि बाहेर उभा होता एक टू व्हीलर, त्यालाही देखील नुकसान केलं आणि त्यांच्या घराच्या दिशेनं 3 राऊंड फायर करण्यात आलं होतं. ही माहिती प्राप्त झाल्याबरोबर पोलिसांनी तिथं गेलं आणि तिथला जे कोणी 6 लोक इन्व्हॉल्व होता, 6 लोकांचं नाव निष्पन्न केलं आणि त्याच्यापैकी 5 लोकांना अटक करण्यात आले होते. त्या 5 लोकांच्या अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे गणेश गोसावी, हर्षल महाडिक, सचिन सोनवणे, निखिल चव्हाण आणि रवी राठोड आणि एक परारी आरोपी आहे राकेश पाटील. आणि सर्व लोकांना अटक केल्यानंतर नेमका काय कारण होतं अशा अटक करण्याचं, मग ह्यामध्ये तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच्यामधला एक सुप्रीम कॉलनीचा रहिवासी आहे किरण खर्चे म्हणून, ह्या आरोपींच्या सांगण्यावर, या माणसाच्या सांगण्यावर ही 6 लोकांनी त्याच्या घरावरती अटक केलं म्हणून त्यांच्या तपासादरम्यान निष्पन्न झालं. मग निष्पन्न झाल्याबरोबर ह्यांच्या किरण खर्चेसाठी पण आम्ही शोध घेतलं की तो फरारी झाला म्हणून माहिती पडलं. मग नेमका ही किरण खर्चे आणि करण पाटीलचा वाद काय आहे, म्हणजे यांचा काय दुसरा जुन्या वाद होता म्हणते आणि नेमकं या आठवडा 10 दिवसापासून इंस्टाग्राम लाईव्ह करून एक दुसऱ्यांना शिव्या देणं आणि एक दुसऱ्यांना म्हणजे धमकवणं अशा गोष्टी झालेल्या होत्या. आणि या लोकांचं असं चालू आहे म्हणून आम्हाला आधीच थोडं गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावर म्हणजे आम्ही LCB ऑफिसला आणि लोकल पोलीस स्टेशनला देखील त्याला बोलवून समाज देण्यात आले होते. आणि ही जे सर्व लोकांनी जे दोन्ही साईडच्या लोकांना आम्ही कडक कायदेशीर कारवाई करणार आहे आणि कोणी म्हणजे असं कोणतंही शहरामध्ये पीस डिस्टर्ब होण्यासारख्या कोणत्याही गोष्टी केल्यावर पोलिसांनी जे काही कडक कारवाई आहे सर्व आम्ही पाऊल उचलणार आहोत.